घरफोडी करणारा गोविंदा भीमाप्पा बंडीवडर, वय 21 वर्ष, राहणार सांगली ST stand मागे, पत्रकार नगर, गणेश नगर, सांगली या शिवशंभो चौक, सांगली येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडून 1,66,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई सांगली शहर पोलिसांनी पार पाडली आहे. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली 1 जुलै रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिवशंभो चौक, सांगली येथे चोरीचा कॅमेरा आणि कॅमेरा लेन्स विक्री करण्याकरिता गोविंदा बंडीवडर येणार आहे. माहिती मिळताच गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा लावून त्यास ताब्यात घेतले. त्याची दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात चोरीस गेलेला कॅमेरा आणि कॅमेरा लेन्स मिळून आला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने नवप्रभात चौक, धनगर गल्ली, खनबाग, सांगली येथील तनिष घाईल फोटो स्टुडिओमध्ये 27 जून रोजी रात्री 9:15 ते 9:30 वाजण्याच्या सुमारास चोरी केल्याची कबुली दिली. तरी सदर आरोपीस गुन्ह्यात अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे police head constable Sachin Shinde हे करीत आहेत.
दिनांक 29/6/2024 रोजी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये तनेश विनोद घाईल हे फोटोग्राफर आहेत. यांच्या फोटो स्टुडिओमधून 1,66,000चा कॅमेरा, लेन्स आणि इतर साहित्य चोरी झाले होते. सांगली शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व त्यांचे सहकारी सचिन शिंदे, मच्छिंद्र बर्डे, संतोष गिळवे, सुमित सूर्यवंशी या पथकाने कौशल्यपूर्ण तपास करून टेक्निकल माहिती, त्याचप्रमाणे CCTV फुटेजमधील माहिती याच्या आधारे चोरी करणाऱ्या इसमाचा छडा लावलेला आहे. गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती की त्याच दुकानामध्ये काम करणारा, पूर्वी काम करणारा एक कामगार याच्यामध्ये सहभागी असू शकतो. त्या अनुषंगाने तो धागा पकडून सदर गुन्ह्यामध्ये संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आले. त्याचं नाव आहे गोविंदा भीमप्पा बंडीवडर. याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलं आणि अटक केल्यानंतर त्याच्याकडून सर्व ही मालमत्ता, कॅमेरा, लेन्सेस व इतर साहित्य फोटोग्राफीचं सगळं जप्त करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने हा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.